गट ग्रामपंचायत तोंडोळी गाडेगव्हाण येथील ग्रामसेवकाने तयार केला सरपंचाचा डुप्लिकेट सही व शिक्का. ग्रामसेवक नंदू लक्ष्मण चौधरी. गट ग्रामपंचायत तोंडोली गाडेगव्हाण येथील ग्रामसेवकाने केला डुप्लिकेट सरपंचाचा शिक्का सही. सरपंचाच्या म्हणण्यानुसार अनिता ज्ञानेश्वर बनकर, सरपंच गाडेगव्हाण तोंडोळी गट ग्रामपंचायतचे ग्रामसेवक नाव नंदू लक्ष्मण चौधरी यांनी डुप्लिकेट सही व शिक्का तयार करून प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेच्या फॉर्मवर डुप्लिकेट खोटी सही व शिक्का मारून पंचायत समिती घरकुल आवास या ऑफिसमध्ये जमा केली आहे. फाईल या फाईलमध्ये असे दिसून येते, ग्रामसेवक याने सरपंच यांची सही शिक्का डुप्लिकेट तयार करून काळाबाजार करीत आहे. सरपंचाच्या माघारी बँकेमधून डुप्लिकेट सही शिक्के मारून पैसे काढण्याचा प्रयत्न केला गेला आहे. ग्रामपंचायतीच्या खात्यामधून महाघोटाळा प्रकरणी उघडकीस आल्याने सरपंच अनिता ज्ञानेश्वर बनकर यांचे पती ज्ञानेश्वर सखाराम बनकर त्यांच्या म्हणण्यानुसार ग्रामसेवकाने डुप्लिकेट सही व शिक्का तयार केल्याने सरपंच ज्ञानेश्वर सखाराम बनकर यांनी ग्रामसेवक यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.